Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray म्हणजेच ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या युतीचा दिवस ठरलेला आहे. कोणत्या दिवशी ही युती जाहीर केली जाणार आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे त्याच्यामधली स्ट्रॅटेजिक मूव्ह शिवसेना आणि मनसेची काय आहे हे सुद्धा आपण या बातमीमध्ये जाणून घेणार आहोत. आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे एका शेतकऱ्याला अवघ्या 1 लाखांच्या कर्जासाठी स्वतःची किडनी विकावी लागलेली आहे. याबद्दलची विदर्भातल्या शेतकऱ्यावर ही वेळ का आणि कशी आली आणि नेमकं या प्रकरणात काय घडलेलं आहे याबद्दलची माहिती आपण या बातमीत घेणार आहोत. आणखीन एक बातमी आहे ती म्हणजे अजितदादांच्या मंत्री आणि आमदाराची Manikrao Kokate ची आमदारकी आणि मंत्रीपद धोक्यात आल्याचं म्हटलं जातंय ते का, हे आपण या बातमीत समजून घेणार आहोत. आणि त्यापुढे बातमी असणार आहे ती म्हणजे पश्चिम बंगालमध्ये SIR नंतर आता प्रारूप मतदार यादी जाहीर झालेली आहे. पण या प्रारूप मतदार यादीनंतर तिथं पश्चिम बंगालमध्ये तणाव वाढण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. राज्यातला तिथला सत्ताधारी पक्ष आक्रमक झालेला आहे तो का, याबद्दलची माहिती आपण या बातमीतनं घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण शिवसेना, ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या युतीबद्दलची माहिती घेऊयात. अगदी थोड्या वेळापूर्वी आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर यांनी ही महत्त्वाची बातमी दिलेली आहे ती म्हणजे की बहुप्रतीक्षित अशी ही ठाकरे बंधूंची युती 23 डिसेंबरला जाहीर होण्याची शक्यता आहे. अगदी हेतुपुरस्सर आणि जाणीवपूर्वकच 23 डिसेंबरला ही युती जाहीर करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यामागे शिवसेना आणि मनसेची स्ट्रॅटेजिक मूव्ह आहे. अर्थात Raj Thackeray आणि संजय राऊत यांच्या भेटीनंतर 23 डिसेंबरची तारीख ठरवण्यात आलेली आहे. 23 डिसेंबर ही तारीख का ठरवण्यात आली याच्याबद्दलचा माहिती आपण आता घेऊयात. ते म्हणजे की 23 डिसेंबरपासून राज्यामध्ये महापालिका निवडणुकांसाठीचे अर्ज दाखल केले जाणार आहेत. बंडखोरी टाळण्यासाठी दोन्ही पक्षांकडनं हा निर्णय घेण्यात आल्याचं म्हटलं जात आहे आणि म्हणूनच 23 डिसेंबरला तो मोमेंटम तयार करण्यात येईल. शिवसेना आणि मनसेची औपचारिक युती म्हणजे युतीच्या संदर्भामध्ये औपचारिक घोषणा करण्यात येईल. अन्यथा जे मनोमिलन आहे ते झालेलं आहे, भेटीगाठी नेत्यांच्या वाढलेल्या आहेत आणि महत्त्वाचे ते म्हणजे की पडद्यामागून स्ट्रॅटेजिक मुवमेंट सुद्धा सुरू झाल्याची माहिती सध्या समोर येते. तर मग आता ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्यामध्ये काय गोष्टी घडतायत याच्याबद्दलची माहिती घेऊयात. जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार येत्या काही दिवसातच उमेदवार जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या भेटीगाठी पक्षातल्या दोन प्रमुख नेत्यांकडनं घेण्यात येणार आहेत आणि त्याचबरोबर जे इच्छुक आहेत त्यांच्याबद्दलची नावं फायनल करण्याचा सुद्धा निर्णय घेण्यात येणार आहे. 23 डिसेंबर पासूनच एबी फॉर्म सुद्धा जे उमेदवार असणार आहेत या पक्षातले त्यांना देण्यात येणार आहेत. आता यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण बंडाळीच्या अनुषंगाने उल्लेख केला होता. 23 डिसेंबरलाच ही युती जाहीर करण्यामागचं कारण जसं आपण सांगितलं की अर्ज दाखल करण्याची सुरुवात तेव्हापासून होते आहे, बंडाळी रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण त्याचबरोबर नाराजांच्या अनुषंगानं कुठल्याही पद्धतीनं त्यांना संधी मिळू नये म्हणून सुद्धा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर महायुती आणि जे विरोधातले पक्ष आहेत त्यांच्या दृष्टीनं सुद्धा अशा पद्धतीनं हा निर्णय 23 डिसेंबरला जाहीर करण्याच्या बद्दलचा महत्त्वपूर्ण निर्णय किंवा स्ट्रॅटेजी ठरवण्यात आलेली आहे मनसे आणि शिवसेनेकडनं. आता यातलाच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे तो म्हणजे की शिवसेना आणि मनसेची युती होत असतानाच महायुती आणि तिथं महाविकास आघाडी यांच्या सुद्धा बैठका सुरू आहेत. आता म्हणजे जसं आपण महाविकास आघाडीच्या मधला पक्ष ठाकरेंची शिवसेना याच्याबद्दलची माहिती घेतली, काँग्रेसकडनं सुद्धा तिथं वंचित बहुजन आघाडी बरोबर हात मिळवणी करण्यासाठीची पावलं उचललेली आहेत. वंचित बहुजन आघाडीशी कशा पद्धतीनं जागा वाटप करता येईल त्यांच्याबरोबर याच्याबद्दलची चर्चा लवकरच सुरू होणार असल्याची माहिती आहे. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार हर्षवर्धन सपकाळ प्रकाश आंबेडकरांची भेट घेऊन कुठे आणि किती जागा या वंचित बहुजन आघाडीला देता येतील याच्याबद्दलचा निर्णय घेणार असल्याची माहिती आहे. तिथं आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे जोगेंद्र कवाडे असतील किंवा मग आनंदराज आंबेडकर असतील यांच्या दृष्टीनं निर्णय घेण्यात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. आरपीआयच्या कवाडे म्हणजे जोगेंद्र कवाडे आणि आनंदराज आंबेडकर यांच्या पक्षाकडनं ज्यांना उमेदवारी द्यायची आहे त्यांना उमेदवारी ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतनं दिली जाईल अशी सध्या माहिती समोर येते. याच्याबद्दलची औपचारिक घोषणा झालेली नाही. भाजपकडे रामदास आठवले यांच्या रिपाई आठवले गटाचे जे उमेदवार आहेत त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांना जागा दिल्या जातील. पण अधिकाधिक शक्यता अशी आहे किंबहुना जे आतापर्यंतच्या महापालिका निवडणुकांमध्ये ट्रेंडनुसार जी गोष्ट लक्षात येते आहे त्याच्यानुसार आठवले गटातले अनेक उमेदवार हे महापालिका निवडणुकांमध्ये भाजपच्या कमळ चिन्हावरच लढत असतात, त्या दृष्टीनं सुद्धा हालचाली होताना पाहायला मिळतील. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आणखीन हालचाली आता वेग घेतील. पण त्यातली एक महत्त्वाची आणि अधोरेखित करण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे की एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये होणाऱ्या बैठकांमध्ये अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला टाळलं जात आहे आणि त्यामुळेच तिथं पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये शरद पवार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हात मिळवणी होण्याची शक्यता आहे. पण त्यातला एक प्रमुख मुद्दा राहील ते म्हणजे की राज्यातल्या अशा कुठल्या महापालिका निवडणुका असणार जिथं अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला टाळण्यात येणार आहे युतीमध्ये, महायुतीमध्ये, हा एक चर्चेचा मुद्दा राहू शकेल आणि अभ्यासाचा देखील मुद्दा राहू शकेल. कारण तिथं तिथं शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस जर सोबत येणार असेल तर मग महाविकास आघाडीच्या दृष्टीनं काय, महाविकास आघाडीमधले तीनही पक्ष हे वेगवेगळ्या सोबत्यांबरोबर जाणार असतील तर मग महाविकास आघाडी मध्ये म्हणजे महाविकास आघाडी फुटली आहे का अशी एक चर्चा होऊ शकते. अर्थात राजकीय दृष्ट्या काही निर्णय स्थानिक पातळ्यांवर घेतले जातात, विचारांची आघाडी राहू शकते. राजकारणामध्ये आता काहीही शक्य झालेलं आहे, ते शक्य पूर्वीपासूनच होतं पण आता ते उघड उघड होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या दृष्टीनं हा मुद्दा पुढे म्हणजे जाऊ शकतो निवडणुकांच्या अनुषंगाने आणि महायुतीमध्ये सुद्धा तीच गोष्ट आपल्याला पाहता येऊ शकते. MMR रिजनमध्ये साधारणतः शिवसेना आणि भाजप यांची युती असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या पलीकडे जाऊन म्हणजे MMR रिजनच्या बाहेर, मुंबई आणि MMR रिजनच्या बाहेर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस काही ठिकाणी भाजप आणि शिवसेनेबरोबर असलेली पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी भाजप वर्सेस शिवसेना असा संघर्ष रंगलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता जसं अगदी सुरुवातीला आपण सांगितलं होतं, म्हणजे थोडंसं इतर पक्षांच्या बद्दलची माहिती घेतली, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे जर सोबत येणार असतील तर मग नेमकं काँग्रेस मुंबईमध्ये कशा पद्धतीनं निवडणुकीसाठीची तयारी करणार हा महत्त्वाचा मुद्दा राहील. अर्थात मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने एक प्रमुख गोष्ट बोलली जाते ती म्हणजे की दलित आणि मुस्लिम मतं ही महत्त्वाची राहू शकतात या निवडणुकीमध्ये. हिंदू मतांच्या विभाजनानंतर दलित आणि मुस्लिम मतांचं महत्त्व या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वाढल्याचं पाहायला मिळेल. अशा परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेसनं मनसेला अगदी सुरुवातीपासून नकार दिलेला आहे. वरिष्ठांकडनं हा निर्णय घेतला जाईल, हायकमांडकडनं निर्णय आल्यानंतर सांगितलं जाईल असे काही नेते सांगत असले तरी सुद्धा काँग्रेसची अजिबात तयारी नाहीये ती म्हणजे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर जायची, आणि ती असणारच नव्हती, कारण ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं आमना सामना या आधी अनेक निवडणुकांमध्ये झालेला आहे. पारंपरिक प्रतिस्पर्ध्याबरोबर निवडणूक लढली तर मग मात्र समीकरणं बदलू शकतात किंवा मग गोष्टी अधिक किचकट होऊ शकतात. हे ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस अशा दोन्हीकडच्या नेत्यांना व्यवस्थित पद्धतीनं माहिती आहे आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर येईलच असं नाही. अर्थात काही माध्यमांचं म्हणणं आहे की तसं सुद्धा समीकरण जुळवू शकतो. हा, पण इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, कुणाची, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची हातमिळवणी होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे, कारण याआधी अशा पद्धतीचे प्रयोग झालेले आहेत. कॉमन मतदार हा मुद्दा असला तरी सुद्धा सेक्युलर मतांची मतं आपल्याकडे वळवण्यासाठीचा हा प्रयत्न केला जाऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये जास्तीच्या मतं म्हणजे जागा वाटपांच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची ही आग्रही सुद्धा किंवा आक्रमक सुद्धा असणार नाही. त्यांच्या फारशा सीट्स या मुंबई महानगरपालिका हद्दीमध्ये नाहीत किंवा त्यांचा तितकासा प्रभाव नाही आणि म्हणूनच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे समीकरण सुद्धा अधिक चांगलं असू शकतं असं म्हटलं जात आहे. पण त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या दृष्टीनं सुद्धा एक शंका काँग्रेसचे नेते अंतर्गत पद्धतीनं उपलब्ध करतायत, ते म्हणजे की वंचित बहुजन आघाडी किती आणि कुठल्या जागा मागणार याच्यावर पुढच्या गोष्टी अवलंबून असतील. पण महत्त्वाचा मुद्दा राहील ते म्हणजे की जसं आपण ठाकरेंच्या युतीच्या बद्दल बोलतो आहोत, ठाकरेंच्या युतीचा दिवस जसा ठरलेला आहे, पण इतर या ज्या युत्यांच्या संदर्भामध्ये किंवा हात मिळवण्यांच्या संदर्भामध्ये आपण उल्लेख केलेला आहे त्यांची कुठली डेडलाईन अद्याप पावेतो ठरलेली नाहीये. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेसह इतर महापालिकांची जी समीकरणं आहेत ती सतत बदलती राहतील. किंबहुना राग, लोभ आणि त्याचबरोबर नाराजी नाट्यांमध्ये ही समीकरणं बदलताना आणि वेगानं बदलताना आपल्याला पाहायला मिळू शकतील. पण 23 डिसेंबरला अखेरीस जे ठाकरे बंधू आहेत त्यांची युतीची घोषणा होईल. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे ते म्हणजे की म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला अगदी कालपर्यंत भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं फटका धक्का देण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे त्यांचे पदाधिकारी आपल्या बाजूनं वळवण्यासाठीच्या हालचाली या भाजपकडनं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं केल्या जात आहेत. 23 तारखेला अर्ज दाखल करण्याच्या वेळेसच अर्ज ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आणि मनसेकडनं दिलं जाणं ही एक स्ट्रॅटेजिक आणि विचारपूर्वक घेतलेला निर्णय असला तरी सुद्धा या स्ट्रॅटेजिक मूव्हच्या आधी नंतर सुद्धा काही गोष्टी किंवा काही धडका या मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या म्हणजे पक्षाला बसू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यामुळे युती जाहीर होण्याची ही तारीख आहे, त्याच्या आधी बऱ्याच गोष्टी बदललेल्या किंवा त्याच्या आधी बऱ्याच बऱ्याच उलथ्यापालथी या दोन पक्षांमध्ये होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूया. महत्वाची आणि अतिशय म्हणजे चिंतेची किंवा काळजीचीच ही बातमी आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सरकारी पक्षाचं दुर्लक्ष होतंय अशी विरोधकांकडनं टीका होत असतानाच आता एक अत्यंत चिंतनीय अशी गोष्ट समोर आलेली आहे. 1 लाखांच्या कर्जापोटी 74 लाखांच्या कर्ज भरलेलं आहे किंवा पैसे भरलेले आहेत. अगदी घरदार आणि बऱ्याचशा गोष्टी घरातल्या विकून हे कर्ज फेडण्यात आलेलं आहे सावकाराचं आणि तरी सुद्धा एका शेतकऱ्याला आपली किडनी विकावी लागलेली आहे. कंबोडियामध्ये जाऊन या शेतकऱ्यांना आपली किडनी विकलेली आहे. शेतकऱ्यांना आणि म्हणजे शेतकऱ्यांच्या वर आलेलं संकट लक्षात घेता शेतकऱ्याकडनं उचललं गेलेलं हे पाऊल याच्यावरनं चिंता व्यक्त करण्यात येते आहे. या प्रकरणामध्ये 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त इतरही कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलेलं आहे. 35 वर्षाच्या या शेतकऱ्याला अवघ्या 1 लाखाच्या कर्जापोटी उचलावं लागलेलं पाऊल आणि त्यावरनं त्याला किडनी विकावी लागणं याच्यावरनं त्याच्या वडिलांनी ही माहिती दिल्यानंतर ही बाब समोर आलेली आहे. चंद्रपुरातली ही घटना आहे. चंद्रपुरातल्या नागभीडमधल्या मिंथूर गावातली ही घटना आहे आणि या शेतकऱ्यांनं म्हणजे ज्या पद्धतीनं रोशन कुळे या 35 वर्षाच्या शेतकऱ्याला आपली किडनी विकावी लागलेली आहे, त्यानंतर महाराष्ट्रातनं शेतकऱ्यांच्या दुर्दशेबद्दल बोललं जात आहे आणि सरकारवर टीका सुद्धा केली जाते आहे. अर्थात यामध्ये आणखीन काही गोष्टींचा बद्दलचा आपण उल्लेख केला पाहिजे. या शेतकऱ्याकडनं म्हणजे घेतल्या गेलेल्या कर्जाच्या वसुलीसाठी त्याला एक वेळेस डांबून मारहाण सुद्धा करण्यात आली होती. म्हणजे नुसत्या 1 लाखांच्या शेतकरीचं जे शेती कर्जाचं जे वसुली आहे ती 74 लाख रुपये केली नाही, तर या शेतकऱ्याची अमानुष छळवणूक सुद्धा झालेली आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर येते आहे. याच्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हा दाखल झाला आहे हे आपण आधी बघूयात आणि त्यानंतर हा मुद्दा कसा पुढे जाऊ शकतो याच्याबद्दलची माहिती घेऊयात. या शेतकऱ्याच्या अनुषंगानं आज ज्या काही म्हणजे शेतकऱ्यावर ओढवलेल्या या परिस्थितीच्या अनुषंगानं जी काही माहिती आली आहे त्याच्यामध्ये 6 जणांविरोधात ब्रह्मपुरी पोलीस ठाण्यामध्ये 120 ब, 326, 342, 294, 387, 506 आणि 34 अशा भारतीय दंडविधान सहकलम 29, 39 आणि 44 तसंच महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि काल संध्याकाळी यातल्या आरोपींना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. या रोशन कुळे या शेतकऱ्यांनी 15 ते 20 गायी खरेदी करण्यासाठी म्हणजे त्याला दुग्ध व्यवसाय सुरू करायचा होता, 1 लाखांचं हे कर्ज घेतलं होतं आणि त्यानंतर लंपी आजारानं त्याचे जे जनावरं आहे ती दगावली गेली आणि त्यानंतर हा शेतकरी तोट्यात गेला. पण अवघ्या 1 लाखांच्या कर्जासाठी त्याला 74 लाख रुपये भरावे लागले. ट्रॅक्टर, 3.5 एकर शेती या शेतकऱ्यानं विकली आणि त्यानंतरही त्याचं डोक्यावरचं कर्ज उतरत नव्हतं. तेव्हा अशी काही ठिकाणी माहिती येते म्हणजे की सावकारानं दिलेल्या सल्ल्यानंतरच कंबोडियामध्ये जाऊन या शेतकऱ्यानं आपली किडनी विकलेली आहे. म्हणजे किडनी विकून कर्ज परतफेड कर अशा पद्धतीचा सल्ला हा सावकाराने दिला आणि त्यानंतर या रोशन कुळे या शेतकऱ्यानं यूट्यूबवर सर्च करून कंबोडियामध्ये जाऊन आपली किडनी विकलेली आहे. याच्यामध्ये किशोर बावनकुळे, लक्ष्मण उरकुडे, प्रदीप बावनकुळे, संजय बल्लारपुरे, मनीष घाटबांधे, सत्यवान बोरकर अशा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आता यातलं पोलीस अधीक्षक जे आहेत चंद्रपूरचे, त्यांनी दिलेली माहिती सुद्धा समजून घेऊयात. त्यांनी असं म्हटलंय की या शेतकऱ्याने सावकारांनी पैशासाठी छळ केल्याचं सुद्धा पुढे आलंय. त्याला डांबून मारहाणही झालेली आहे. सावकाराच्या पैशाच्या तगाद्यामुळेच ऑक्टोबर 2024 मध्ये कंबोडियात किडनी विकल्याचं रोशन कुळेनं सांगितलेलं आहे. तसंच सावकारानं दिलेल्या रकमेच्या नोंदीवरून सावकारामुळेच किडनी विकण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तपासात या गोष्टी निष्पन्न होतील असंच या पोलीस अधीक्षकाचं म्हणणं आहे. रोशन कुळेची प्रतिक्रिया सुद्धा आपल्याकडे आहे, ती प्रतिक्रिया आपण ऐकूयात की कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यानंतर याच्याबद्दल अधिक बोलता येईल.
माझं नाव रोशन शिवदास कुळे, मुक्काम इंतूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. माझं दुधाचा व्यवसाय होता. 2017पासून मी दुधाचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोना लागल्यानंतर गायींना लंपी बिमारी आली. माझ्याकडे जे पैसे होते मी ते उपचारासाठी वापरले. त्याच्यानंतर पैशाच्या अडचणीमुळे मी ब्रह्मपुरीला व्याजाने पैसे देते असं माहीत पडलं. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून मी 1 लाख रुपये मागितले, किशोर बावनकुळे, मनीष गाडबांधे. त्याच्यानंतर यांनी मला आपले पैसे परत करण्यासाठी 15 दिवसांनी व्याज आकारत होते. 15 दिवसात व्याज नाही दिलं तर 5,000 10,000 रुपये पेनाल्टी लावत होते पर दिवसाची. त्याच्यानंतर आपले पैसे काढण्यासाठी लक्ष्मण पुंडलिक उरकुडे यांच्याकडे पाठवले. लक्ष्मणने माझ्या मजबुरीचा फायदा घेऊन 40% व्याज आकारला 20 दिवसाचा. त्याच्यानंतर त्याचे पैसे परत करण्याची यांची टोळी आहे. आपापले पैसे काढण्यासाठी बरोबर ते दुसरं एका टीममध्ये बसल्यानंतर ते एकमेकाकडे पाठवले जाते आणि माझ्या नावाने ते पैसे घेतले जाते. यांच्याकडे कोरे स्टॅम्प, चेक आणि काही मी चौकशी ते स्पष्ट करणार आहे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर मी शेती विकली, ट्रॅक्टर विकली, 2 टू व्हीलर विकले, रिश्तेदाराकडले पैसे पण मागितले आहेत, सोना पण विकला आहे. सोना रिश्तेदाराकडून मस्को ज्वेलरमध्ये सोना पण विकला आहे, गहाण पण आहे, पुण्याला गहाण आहे. तेवढ्यावर न भागता किशोर म्हणे आता तुझ्याकडे कार आहे का पैसे देण्यासाठी, तुझी किडनी आहे, तू विकू शकतेस किडनी. लक्ष्मण माझ्या मागून तगादा लावला, किडनी विक, त्याला पैसे दे मला. त्याच्यानंतर लक्ष्मणने आम्हाला अलोने वेल्ड वर्कशॉपमध्ये भेटून ठेवलं. त्याच्यानंतर माझा भाऊ रात्री 12:30 वाजता समथिंग वरून पळून गेला, गेटवरून लावून. त्याच्यानंतर त्यांनी मला पण सोडलं, हे काही बरं वाईट करतील जीवाचं म्हणून. त्याच्यानंतर यांचे एवढं दहशत आहे ना ब्रह्मपुरीत की हे यांची तक्रार पण कोणी घेत नाही. तक्रार पण यांची कोणी घेत, म्हणजे यांच्या विरुद्ध तक्रार करायला गेला ना कोणी तक्रार पण घेत नाही. त्याच्यानंतर मी किडनी विकून आलो, 8 लाख रुपयाला किडनी विकली. त्याच्यानंतर यांचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनिया या देशात गेलो, किडनी विकली मी 8 लाख रुपयाला किडनी विकली. किडनी विकल्यानंतर मी याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनियाला गेलो जॉबसाठी, का मी याच्यातून थोडे थोडे माझा परिवार उभा राहावा याच्यासाठी. यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे.
आज 4 महिने झाला मी न्यायासाठी हिंडतो, पण न्याय मिळत नाही. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की मला न्याय मिळवून द्यावा, माझी गेलेली प्रॉपर्टी मला मिळण्यात यावी.
यूट्यूबच्या माध्यमातून सर्च करून कंबोडियावर ला जाऊन आपण किडनी विकू शकतो याच्याबद्दलची माहिती या शेतकऱ्यांनी घेतली. याच्यात काही बातम्यांमध्ये लिहिल्यानुसार त्याने त्याच्या आधी कोलकात्यामध्ये स्वतःच्या तपासण्या सुद्धा केल्या होत्या आणि त्यानंतर कंबोडियामध्ये जाऊन ही किडनी विकलेली आहे. या सगळ्यामध्ये एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे, ते म्हणजे की याच्या आधी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये किडनी रॅकेट उघडकीस आलं होतं. कशा पद्धतीनं गुजरातच्या बॉर्डरवर असलेल्या लोकांना मुंबईत आणून किंवा मग इथे असलेल्या लोकांना गुजरातच्या बॉर्डरवरनं नेऊन या किडनी विकल्या जातात आणि किडनीचा व्यवहार केला जातो याच्याबद्दलची माहिती समोर आली होती. मुंबईतल्या प्रथितयश हॉस्पिटलचं याच्यामध्ये नाव समोर आलं होतं आणि त्यानंतर ऑर्गन ट्रान्सप्लांटला किंवा अवयव प्रत्यारोपणाला या हॉस्पिटलमध्ये बंदी घालण्यात आली होती. अशाच पद्धतीनं आंध्र प्रदेशात सुद्धा काही वर्षांपूर्वी किडनी रॅकेट समोर आलं होतं आणि त्यातही शेतकरी आंध्र प्रदेशातनं इतर देशांमध्ये जाऊन किडनी विकत आहेत कर्जापोटी, ही बाब समोर आली होती. या व्यतिरिक्त ह्युमन ट्रॅफिकिंग करून अशा पद्धतीनं अवयव प्रत्यारोपणाच्या उपचार केले जातात किंवा सर्जरी ज्या आहेत त्या केल्या जातात याच्याबद्दलची माहिती देशभरातल्या वेगवेगळ्या भागातनं, महाराष्ट्रातनं सुद्धा समोर आली होती. आणि आता थेट जे कर्जातले शेतकरी आहेत त्यांच्यावर अशी वेळ आलेली आहे. ही एक छोटीशी बातमी वाटते आहे किंवा ही बातमी ऐकून वाटतंय की याच्यात नवं काय आहे. याच्या आधी किडनी रॅकेट समोर आलेले आहेत, शेतकऱ्यांनी कर्जासाठी आत्महत्या केलेल्या आहेत, याच्या आधी शेतकऱ्यांनी घरदारं विकलेली आहेत आणि याच्याही आधी अशा पद्धतीचे टोकाची पावलं या शेतकऱ्यांनी कर्जाच्या मधनं बाहेर येण्यासाठी घेतलेली आहे. पण यातले दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, दोन वेगळ्या गोष्टी याच्यामध्ये जर आपण पाहिल्या तर लक्षात येतात. एक म्हणजे अशा पद्धतीनं अवयव विकून पैसे मिळवण्याचा झालेला प्रयत्न ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. भविष्यामध्ये ही मोठ्या अडचणीची सुद्धा ठरू शकते. याच्यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग वाढू शकतं, मानवी तस्करी वाढू शकते, हा एक चिंतेचा मुद्दा आहे. दुसरीकडे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की अशा पद्धतीनं सावकारी आजही महाराष्ट्रामध्ये आहे याचं उदाहरण देणार आहे. या शेतकऱ्यानं केलेल्या उल्लेखानुसार हे खूप प्रथितयश लोक आहेत आणि यांच्या विरोधामध्ये तक्रार सुद्धा घेतली जात नाही, तक्रार सुद्धा घेतली जात नाही. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला किंवा मग गृह विभागाच्या अनुषंगानं होणारी ही तक्रार आहे, ही गोष्ट निर्विवाद इथं स्पष्ट होते आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अशाही रीतीनं आहे ही गोष्ट इथं समोर येते आहे. आता यातला खरं तर याच्यावर अधिक बोलता सुद्धा येईल, याच्याबद्दल अधिक म्हणजे माहिती घेणं गरजेचं आहे. ही एक केस समोर आलेली आहे, कारण या रोशन कुळेच्या वडिलांनी याच्याबद्दलची माहिती दिल्यानंतर मग ही बाब उघड झालेली आहे आणि रोशन कुळेनं सुद्धा धैर्य दाखवत याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. पण आता ज्या 1 लाख रुपयांसाठी 40,000 आणि 15 ते 16,000 दिवसाला व्याज घेतलं गेलेलं आहे, ते पैसे या रोशन कुळेला परत मिळणार का हा प्रश्न आहे. त्याच्यासाठी प्रयत्न कोण करणार, त्याच्यासाठी कशा पद्धतीनं पुढे गोष्टी केल्या जातील आणि ज्यांनी अशा पद्धतीनं रोशन कुळेला आपली किडनी विकून कर्ज भरण्याच्या संदर्भातला सल्ला दिला त्यांच्यावर कारवाई काय होणार आहे, अशा पद्धतीने शेतकऱ्याची पिळवणूक आणि लुबाडणूक करणाऱ्या सावकारांवर काय कारवाई केली जाणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कुठेतरी गुंडशाही सुद्धा इथं आहे की त्यांच्या विरोधामध्ये तक्रार घेतली जात नाही, तर ही गुंडशाही मोडीत काढण्यासाठी तिथं काय पावलं उचलली जाणार आहेत हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याबद्दल जसं आपण पाहतो त्याप्रमाणे विरोधकांकडनं प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत. मला वाटतं की त्या प्रतिक्रिया सांगितल्या पाहिजेत, काय मागणी आहे हे सांगितलं पाहिजे, पण त्याचबरोबर कारवाई होणं सुद्धा गरजेचे आहे. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनी सांगितलंय की या संदर्भातली चौकशी आणि कारवाई केली गेली पाहिजे. तसंच हे प्रकरण समजल्यावर शेतकऱ्याला मदत केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याला न्याय मिळावा यासाठी सुद्धा पाठपुरावा करणार असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त रोहित पवारांची एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे. रोहित पवारांनी याच्याबद्दल असं सांगितलंय ते म्हणजे की सावकाराचं कर्ज फेडण्यासाठी चंद्रपूरच्या शेतकऱ्याला स्वतःची किडनी विकावी लागत असेल तर सरकारसाठी हे अत्यंत लाजिरवाणं आहे. या सावकारावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. शिवाय सरकारनं योग्य वेळेची वाट न पाहता तातडीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अन्यथा कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्याला असे आपले अवयव विकावे लागले तर मानवी अवयवांच्या व्यापाराला पोषक वातावरण निर्माण केल्याप्रकरणी या निर्दयी सरकारवर गुन्हा का दाखल करू नये असा सुद्धा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. पण यातली एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे ते म्हणजे की अशा पद्धतीनं अवयव विकायला लागणं हे एक प्रकारे चुकीचं आहे. यातनं चुकीचा पायंडा पडू शकतो, चुकीच्या म्हणजे क्राईम वाढू शकतो आणि त्या दृष्टीनं काळजी घेतली पाहिजे. मानवी तस्करीच्या अनुषंगानं उल्लेख केला होता. मागच्या काही दिवसांपासून मुंबईमधनं सुद्धा अवघ्या काही दिवसांमध्ये लहान मुलं गायब झाल्याची बातमी समोर येते आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांवर असलेलं कर्ज आणि वाढता क्राईम लक्षात घेता या सगळ्याबद्दलची अधिक खबरदारी घेणं आवश्यक असल्याचं दिसतंय किंवा याच्याबद्दलची खबरदारी घेतली गेली पाहिजे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे अजित पवारांच्या मंत्री आणि आमदाराच्या संदर्भातली, Manikrao Kokate यांच्या संदर्भातली. शासकीय सदनिका गैरव्यवहार प्रकरणी Manikrao Kokate यांची शिक्षा सत्र न्यायालयानं, नाशिक सत्र न्यायालयानं कायम ठेवलेली आहे. 2 वर्षांची त्यांची शिक्षा होती. त्या विरोधामध्ये त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली होती. ही शिक्षा माफ करावी किंवा आपल्याकडनं अशा पद्धतीची चूक झालेली नाहीये हे सांगण्याचा त्यांनी कोर्टात प्रयत्न केला होता, पण त्यांनी केलेला गुन्हा हा गुन्हा धरूनच त्यांना ही शिक्षा देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे त्यांची 2 वर्षाची शिक्षा कायम करण्यात आलेली आहे. उलट सत्र न्यायालयानं त्यांना तातडीनं या शिक्षेच्या अंमलबजावणी संदर्भामधले आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. त्यामुळे Manikrao Kokate यांना अटक होऊन 2 वर्षाची शिक्षा होण्याची शक्यता आहे. 2 वर्षाची शिक्षा होऊ शकते आणि याचमुळे 2 किंवा त्या वर्षांच्या पेक्षा अधिक काळ शिक्षा होणार असेल तर मग मंत्रीपद म्हणजे आमदारकीच धोक्यात येऊ शकते. त्यामुळे अर्थातच Manikrao Kokate यांचं मंत्रीपद आणि आमदारकी धोक्यात आलेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे पश्चिम बंगालमध्ये. पश्चिम बंगालमध्ये SIR झालेले आहे, त्याची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यानंतर 58,20,000 आणि आणखीन काही नावं या मतदार याद्यातनं वगळण्यात आलेली आहेत. आणि ही यादी म्हणजे ही नावं वगळत असताना तृणमूल काँग्रेसच्या महत्त्वाच्या आमदारांच्या मतदारसंघातली ही नावं वगळण्यात आल्याचा आरोप हा तृणमूल काँग्रेसकडनं करण्यात आलेला आहे आणि या विरोधामध्ये आता तृणमूल काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीनं कुठली नावं वगळलेली आहेत याच्याबद्दलची माहिती काही ठिकाणी आलेली आहे. ममता बॅनर्जी यांच्या भवानीपूर मतदारसंघातनं 44,787, शुभेंदू अधिकारी यांच्या नंदीग्राम इथनं, अर्थात हे भाजपचे नेते आहेत, 10,599, तसंच फिरहाद हकीम तृणमूलचे जे आहेत त्यांच्या कोलकाता पोर्ट मतदारसंघातनं 63,730 नावं वगळण्यात आलेली आहेत मतदारांची. या अनुषंगानं तृणमूल काँग्रेसनं नाराजी व्यक्त केलेली आहे, आरोप केलेले आहेत. तृणमूल काँग्रेसच्याच आमदारांच्या मतदारसंघातनं मोठ्या संख्येनं ही नावं वगळण्यात आल्याचा तृणमूल काँग्रेसचा आरोप आहे. सत्ताधारी पक्षाकडनं करण्यात आलेला हा आरोप आहे. पश्चिम बंगालमध्ये SIR नंतर या सगळ्या गोष्टी घडतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता, पण पश्चिम बंगाल हे संवेदनशील राज्य मानलं जातं. विशेषत्वानं निवडणुकांच्या काळामध्ये इथं मोठ्या प्रमाणावर हिंसाचार भडकतो आणि आता मतदार याद्यांपासूनच या हिंसाचाराला सुरुवात होऊ शकते असं म्हटलं जात आहे आणि हाच मुद्दा महाराष्ट्रामध्ये सुद्धा येईल. म्हणजे आत्ता आपण ज्या घेतलेल्या बातम्या आहेत त्यापैकी शेतकऱ्याला किडनी विकायला लागणं, Manikrao Kokate यांचा दोषी असल्याचं समोर येणं आणि कोर्टानं पुन्हा एकदा मान्य करणं आणि त्यांच्या शिक्षेवर तातडीनं अंमलबजावणी करणं आणि त्याचबरोबर पश्चिम बंगालमधला SIRचा मुद्दा, यावरनं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा होण्याची शक्यता आहे. कारण तिथं मतदार यादी पब्लिश न करताच महाराष्ट्रात सुद्धा मुंबई महापालिकेसह 29 महापालिकांच्या निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर या बातम्या दिवसभर चर्चेत राहण्याची शक्यता आहे. या बातम्या सविस्तर mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.